कांदळवन सफारी विजय बरोबर, सॉरी विराज बरोबर. <laughs> इकडे बघा रे दोघं विराज आणि 1 2 3 मस्त.
इकडे
<laughs>
इकडे
हा हे खयच्या झाडकीत जायचं सांगा.
यार थांबा.
अरे
चला.
अरे थांब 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 थांब. हा ये. <laughs> हा
हळूहळू कर. हा.
बाहेर. Oh shit, oh shit, oh shit, oh shit, oh shit, oh shit, oh shit. <laughs> समोर दगड आहे.
हे सगळं आहे का?
हा समोर दगड. हा एक दगड आणि हे दोन दगड. <laughs> कांदळाच्या वनात. हा आबा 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 लेफ्टला, हे लेफ्टला बघ.
अरे हा, जायचंय कुठे?
नाही माहित नाही. कहाँ जाना है अपने को बेटा?
पता नहीं, डायरेक्शन नहीं.
अरे अरे यार, पता नहीं.
<laughs> हा कांदळवन सफारी. हो यो ब्रो यो. दादू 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 दादू. हा, okay okay Dadu. I am proud of you, I am proud of, I am proud of you, I am proud of you, I am proud of you. अशा रीतीने एकाच ठिकाणी सगळे अडकलेले आहेत.
हे वरचा काढ. गुफा म्हणजे ही अशी दाखव. ते चला.
बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा.
आता राईट मला की लेफ्टला जातो. हा, बाहेर घ्यायची. ऊन पडलं ना.
हलके हलके जो जो. ए बगला, ए बगला इकडे बघ, ए बगला इकडे बघ. अरे तुझा फोटो काढतो, इकडे बघ. अरे इकडे बघ. जा गेला उडत, जा गेला उडत, चल. <laughs> ए बगल्याचा फोटो काढा, बगल्याचा बगल्याचा बगल्याचा. हे आहे आपले कांदळवन. ह्या कांदळवनात आपण आज कायाकिंग सफारी करायला आलो आहोत.
लाईफ जॅकेटची गरज नाही याच्यात.
हा, हे माडाचे झाड, ह्या माडाच्या झाडाला ही तीन होलं आहेत, ते सुतार पक्षीने काढलेले आहेत. हे वर नारळ आहेत, नारळ पडले ते डोक्यात पडतील, सांभाळून जावा. दोस्ती हम नहीं तोडेंगे तोडेंगे दम मगर.
आता मार तिकडं, मार तिकडून त्या हाताने.
जावा तिकडे, जावा तिकडे, जावा तिकडे.
अरे बघ.
हे सकाळचं सूर्यदर्शन आपल्या मुंबईत घडत नाही.
हो, व्हिडिओ बघ.
कोवळं ऊन सकाळचं, कोवळी पोर.
हेमल्या खुश हेमल्या.
ओके, या कांदळवनाच्या सफारीमध्ये आलो आपण. किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे बघा. हे कांदळवनाचे नदी स्वरूप, छानपैकी झाडी, मॅनग्रोव्ज, निसर्गाची किमया, कांदळवनाची सफर. वा वा वा, अजून काय पाहिजे? वा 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 वा. हे कोकण आपलं, हे आपलं कोकण. आहा, बघा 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 किती सुंदर आपलं कोकण. ही कांदळवनाची सफर. आहा,
वल्लभ रे नाथवा.
वाहो वल्लव रे नावा, जिंक चक जिंक.
चालू अजून काय केलं नाही. हा सफारी.
कांदळवन सफारी, एक सुंदर सफारीचा अनुभव घेतो आता आम्ही.
कारण असा रे
बऱ्यापैकी
व्यवस्थित केला तर.
सकाळी सकाळी उठून, लवकरात लवकर उठून आलेलो आम्ही, त्यामुळे ते पर्यटकांची गर्दी थोडी कमी दिसते. तसं बघायला आम्ही घरातलेच आहोत सगळे. बघा आरामात चाललंय सगळं. अशा रीतीने आपण आता किनारी आलो आहोत. कांदळवनाची सफारी करून एक छान अविस्मरणीय असा मस्त प्रसंग होता. सुंदर फार. थांब रे बाबा, अरे थांब रे बाबा. हां हां, नाही नाही नाही, तुला नाही, तुला नाही.
इथेच बसूया ना आपण.
पुढे पुढे ते काका उभे आहेत तिकडे.
काढू काय?
हे काका विराजचे वडील. हा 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 आपला विराज.
हे घे ना.
विराज हाय.
पाय बाहेर ठेव.
ठोको. <laughs> या या, स्वागत आहे आपले.
काढ.
<laughs> हा?
राईट
<laughs> हो.
ट्रायसेप सगळं आलेलं आहे.
अच्छा, सिंगल. अशा रीतीने किरणचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. तो मुंबईला जाऊन येण्याच्या प्रयत्नात आहे. <laughs>
हा हा.
आता बोट काय ना, काय म्हणतात, बोटच ना, बोट ना, काय काय, हां. आता कायाकला पार्किंग न मिळाल्यामुळे किरण परत रिव्हर्स गेलेला आणि पाण्यातच तरंगून परत आलेला आहे. जसं विमान हवेत तरंगतं पार्किंग नसतं तेव्हा.
आपला आलेला हितेश, तो पण आता पार्किंग करतोय. पार्किंगचा वेटिंग आहे. जा परत फिरू नको, ये परत. हा, आता तो पार्किंगच्या प्रतीक्षेत आहे.
थंडी सकाळी
किरण, Thanks for किरण.
झाला. पैसे देऊन टाक.
कायाकिंगचा अनुभव घेतलेला आहे. आता चला घरी, पैसे देण्याची वेळ आलेली आहे. चला घरी, आपापल्या घरी. हा, जो मागे राहील तो पैसे भरेल.
तो मागे राहतो.
जो मागे राहील तो पैसे भरेल.